नमस्कार, मी माधुरी आपल्या puneri tadka यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण अशा प्रकारच्या छोट्या मोठ्या वेगवेगळ्या झाकणांचे घरामध्ये भरपूर उपयोग बघणार आहोत. ते अशा पाण्याच्या बॉटलचं झाकण असो किंवा साध्या आपल्या बिसलरीच्या बॉटलचं झाकण किंवा इतर कोणतंही जे तुमच्या घरामध्ये बरण्या खराब झाल्या असतील, यूज अँड थ्रोचे डब्बे म्हणा, तर असे वेगवेगळे झाकण वापरून आपण घरामध्ये भरपूर काही ऑर्गनायझर बनवू शकतो, पैशांची बचत करू शकतो. त्याचसोबत खूपच सुंदर सुंदर अशा टाकाऊपासून टिकाऊ वस्तू देखील तयार होतात. आता भरपूर सणवार येणार आहे, तर त्यासाठी खूपच महत्त्वाची अशी एक वस्तू मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. फक्त एका झाकणाच्या मदतीने आपण याला बनवू शकतो. आणि याला बघा, झाकण मी असं घेतलेलं आहे प्लास्टिकचं. इतर कोणतंही तुमच्याकडे जर झाकण असेल तर ते घ्यायचं आणि त्याच्या आतमधला भाग आपल्याला असा कट करायचा आहे. अगदी बरणीचं जे झाकण असतं ना ते जरी वापरलं तरी चालेल, त्याचा आतमधला भाग फेकून न देता त्याचा देखील आपण वापर करणार आहोत. त्यानंतर आपल्याला या झाकणाच्या आकाराचा पेपर कट करायचा आहे. तर झाकण जे आहे ते जे आपण कट केलं आहे त्याच्यापेक्षा थोडा मोठा पेपर घ्यायचा आणि त्यावरती इथे लक्ष्मीची पावलं मी काढत आहे पेन्सिलच्या मदतीने. आता बघा, लक्ष्मीची पावलं अशी काढली की याला आपण कट करणार आहोत कटरच्या मदतीने. आता ही कट करायची आणि यामधील जो कट केलेला भाग आहे, कागद आहे, तो आपल्याला काढून टाकायचा आहे. मार्केटमध्ये रांगोळीचे वेगवेगळे भरपूर टूल मिळतात, पण अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरीच भरपूर असे टूल तयार करू शकता इतर काही झाकणांचा वापर करून. तर बघा, लक्ष्मीची पावलं प्रत्येक सणवाराला आपण काढतो घरामध्ये, हाताने काढायला गेलं वेळ जातो किंवा बऱ्याच जणांना जमत नाही, तर त्यासाठी आपण साचे विकत घेतो. पण आज आपण घरच्या घरीच हा साचा तयार केलेला आहे आणि हा खूप छान कामी येतो, वर्क करतो. कसं ते आपण बघणारच आहोत. तर फेविकॉलच्या मदतीने मी कागद यावरती असा चिटकवलेला आहे, बाहेरून किंवा आतमधून हा कागद असा चिटकवायचा. त्यानंतर बघा, आता रांगोळी टाकल्यानंतर किती सुंदर आपण लक्ष्मीची पावलं तयार करू शकतो. फक्त ही लक्ष्मीची पावलंच नाही, ते इतर रांगोळीच्या काही डिझाईन म्हणा, फुलं म्हणा किंवा इतर शुभ लाभ असं नावं तुम्ही अशा कागदावरती तयार करून कट करून घ्या, त्याचे कटआउट काढा आणि या झाकणामध्ये ठेवा. बघू शकता किती सुंदर आपण घरच्या घरी टाकाऊपासून एक टिकाऊ वस्तू तयार केलेली आहे. अगदी मार्केटमध्ये जसे साचे मिळतात तसंच आपण घरी तयार केलेला आहे. तुम्हाला हा साचा कसा वाटला नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला असेल जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर बघू शकता सुंदर असा आपण साचा तयार केलेला आहे. तर एका झाकणापासून आपण हे बनवलं होतं आणि त्यामधील आतमधील गोल भाग काढला होता. तर याला फेकून न देता बघा याचा खूप छान आपल्याला इथे उपयोग करता येतो. तर याला मी असं 3 भागामध्ये कट करत आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही याला 3, 4, छोटं मोठं असं कोणत्याही आकारामध्ये किंवा भागामध्ये कट करू शकता. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. त्यानंतर बघा इथे आपल्याला यावरती 2 छिद्र पाडायचे आहेत. असे थोडेसे अंतरावर मी 2 छिद्र पाडलेले आहेत. आता आपण जे बाकी 2 प्लास्टिकचे भाग तयार केले आहेत ना, यावरती देखील आपण 2 छिद्र पाडूयात. तर यानंतर बघा कसं 2 नाही, अगदी तुम्ही जर पूर्ण झाकण वापरलं तर 3-4 छिद्र त्यावरती बसतील, तसं तुमच्या गरजेनुसार तुम्ही याला वापरू शकता.
तर यावरती बघा कानातले ठेवण्यासाठी आपल्याला हे खूप कामी येतं, कारण की बऱ्याच वेळाचा मागचा भाग हरवतो, कानातले इकडे तिकडे पडून हरवतात, शोधाशोध करावी लागते. तर जोडी अशी एकत्र राहील, त्यासोबत हे खराब होणार नाही. मेकअप बॉक्स देखील तुमचा ऑर्गनाइज राहील. तर बघू शकता छोटे मोठे कानातले तुमच्या आकारानुसार तुम्ही यावरती छिद्र पाडून यावरती लावू शकता. कानातल्यासोबत असा प्लास्टिकचा भाग येतो, पण तो हरवतो, बऱ्याच वेळा आपल्याला सापडत नाही किंवा बरेच असे कानातले असतात त्याच्यासोबत असा भाग येत नाही. तर घरच्या घरी तुम्ही याला असं व्यवस्थित ठेवू शकता. नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि यानंतरची आपली टीप आहे अशा प्रकारच्या बरण्यांसाठी. बऱ्याच वेळा बरणी फुटते, झाकण राहतं, तर अशा वेळेस बघा हे मजबूत दिसायला चांगलं झाकण फेकून न देता आपण काय करायचं, आपले जे ग्लास असतात ना किंवा इतर काही वाटी म्हणा किंवा इतर भांडं, तर त्यावरती हे जे झाकण असतात ना ते खूप छान सेट होतात. अगदी जसं बरणीला हे झाकण गच्च लागतं तसंच ग्लासला लागलेलं आहे. बघू शकता मी याला थोडंसं हलवून इकडे तिकडे करून देखील तुम्हाला दाखवत आहे. अजिबात हे झाकण निघत नाही. काहीही यामध्ये तुम्ही ठेवू शकता, झाकून व्यवस्थित राहील आणि अगदी कुठे घेऊन जायचं असेल तर ते देखील तुम्हाला खूप सोपं जाईल. बघू शकताय का जुन्या बरणीच्या झाकणाचा आपण किती छान वापर केलेला आहे. तुम्ही अशा वेगवेगळ्या झाकणांचे काही उपयोग करता का? तुमचे अनुभव मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मला खूप चांगलं वाटेल तुमच्या कॉमेंट्स वाचून. आणि यानंतर बघा इथे आपण जे झाकण वापरणार आहोत ना ते अशा प्रकारच्या जारच्या बॉटल्स आहे. तर असे जारचे बॉटल आपण आजकाल प्रत्येकाच्याच घरी बघतो. याचे झाकण आपल्या महिन्यातून 10-20 तरी आपल्या घरी येतात, पण आपण याला फेकून देतो. याला फेकून न देता घरामध्ये याचे भरपूर उपयोग आहे. त्यातीलच एक महत्त्वाचा उपयोग मी तुम्हाला दाखवते. ते बघा आपल्या घरी अशा प्रकारचे बेड असतात. तर हे जे बेड आहेत ना याच्या लाकडाचा पाय असतो. आता फरशी पुसताना दररोज काही पाणी सांडलं किंवा तो भाग खालचा पायाचा ओला होतो किंवा फरशी पुसताना कपडा ओला लागतो, ओलसरपणामुळे लाकूड लवकर खराब होतं. तर असं होऊ नये यासाठी बघा काय करायचं, अशा प्रकारे आपल्याला इथे लावायचं आहे हे जारच्या बॉटलचं झाकण. फक्त पाण्यासाठीच नाही तर अगदी जो बेड आहे ना इकडे तिकडे सरकला की फरशीवरती डाग होतात, रेषा पडतात, ते देखील होऊ नये म्हणून आपण याला वापरायचं आहे. बघू शकता किती व्यवस्थित यावरती हे फिट बसलेलं आहे, जसं काही मोजमापच घेऊन याला आपण बनवलेलं आहे. अगदी विकत आणल्यासारखं एखादं स्टँड इथे वाटत आहे हे. नक्कीच तुम्ही पण एकदा लावून बघा. अगदी हे जे पाय असतात ना याच्या मोजमापाचंच हे असतं, व्यवस्थित बसेल. यानंतरची आपली टीप आहे, तर आपल्याकडे झाकण ट्रान्सपरंट झाकण असेल, इतर कोणतंही झाकण ते आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे पाण्याच्या बॉटलचं झाकण किंवा औषधाच्या बॉटलचं झाकण देखील तुम्ही इथे वापरू शकता. तर फेविकॉल घ्यायचा किंवा इतर काही ग्लू ते घेऊन आपण अशा प्रकारे इथं एखाद्या छोट्या वाटीवरती किंवा ग्लासवरती काही झाकण्यासाठी याचा वापर करू शकतो. बघू शकता खूप छान व्यवस्थित याला हँडल करता येतं. त्यासोबत एखाद्या वेगळ्या प्लेटचा किंवा इतर कशाची गरज पडत नाही. प्रसादाची वाटी ठेवली की त्यावरती माशा बसतात, हे होतं, तर त्यासाठी देखील झाकण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. अगदी तुमच्या गरजेनुसार तुम्हाला याचे भरपूर अजून वेगवेगळे वापर करता येतील. यानंतर बघा आपल्याकडे असे तेलाचे कॅन असतात, तेलाच्या बरण्या असतात किंवा तेलाचे जे बॉटल असतात ना, तर ते आपण असं कुठे जिथे ठेवतो तिथे खूप जास्त चिवट चिकटपणा होतो, धुवून धुवून आपले पार हात जातात, खूप जास्त मेहनत लागते, वेळ जातो. असं होऊ नये यासाठी एक छोटंसं काम करायचं, कारण काय होतं यामधून तेल काढलं की एक थेंब खाली जातो आणि तो असा खाली चिटकतो आणि तो चिवट चिकटपणा असा दिवसेंदिवस वाढत जातो. तर यासाठी आपल्याला अशा प्रकारचं एखादं झाकण वापरायचं आहे, ज्यामुळे काय होतं, एक तर खोलगट भाग झाकणाचा थोडा असतो, तेल काही पडेल तर तिथेच राहतं, खालची फरशी चिकट होत नाही. झाकण धुवायचं असलं धुवून घ्यायचं, परत रियूज करायचं किंवा फेकून दिलं तरी चालतं. तर बघा अशा प्रकारे तुम्ही तुमचं स्वच्छतेचं काम किंवा दररोजचं काम देखील खूप हलकं करू शकता. वेगवेगळे छोटे मोठे झाकण असतात, तर तुमच्याकडे कसा कॅन आहे, बॉटल आहे किंवा छोटं फुलपात्र असं चपात्यासाठी तेल काढत असाल, तूप काढत असाल तर अशा प्रकारे तुम्ही त्याला ठेवू शकता. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते आणि ट्रिक्स आवडत असतील तर नक्की मित्रपरिवारासोबत व्हिडिओला शेअर करा. यानंतरची आपली टीप आहे, आता बघा अशा प्रकारचे लोखंडी जाड खूप असे टिकाऊ झाकणं असतात बरेच, जसं जामची बॉटल किंवा इतर काही लोणचंची बॉटल असते त्याचं. तर हे जे झाकण आहेत ना, हे देखील तुम्ही भरपूर ठिकाणी वापरू शकता ॲज अ कॅन्डल होल्डर म्हणून. माझ्याकडे दुसरी मेणबत्ती नाही, मी इथे तुम्हाला ही मेणबत्ती लावून दाखवत आहे. बघा अशा प्रकारे मेणबत्ती यामध्ये जर ठेवली तर मेण वितळलेलं यामध्येच पडेल, इकडे तिकडे डाग होणार नाहीत. नक्कीच तुम्ही पण अशा प्रकारे अवघड किचकट कामे सोपी करू शकता, भरपूर पैसे वाचवता येतील, फ्रीमध्ये घर ऑर्गनाईज होईल. अजून याचे बरेच असे काही उपयोग आहेत जे की तुम्हाला मी व्हिडिओ जर दाखवला तर खूप मोठा होईल, लांब होईल. तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा अजून जर बघायला आवडत असतील याचे वापर तर मी नक्कीच दुसरा व्हिडिओ त्यावरती घेऊन येईल. आणि हो, तुम्हाला सर्वात जास्त कोणता उपयोग आवडला ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.